ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण सायंदेवाची कथा ऐकूया. बासरगावचा सायंदेव नावाचा श्रीगुरूंचा एक भक्त होता, ज्याला पूर्वी यवनाच्या तावडीतून श्रीगुरूंनी सोडवले होते. गाणगापूरची श्रीगुरूंची कीर्ती ऐकून तो गाणगापूरला त्यांच्या दर्शनाला आला. दंडवत घालतच तो मठात आला. श्रीगुरूंचे रूप पाहून त्यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून त्याने त्यांची स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न होऊन श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि वंशवंशी तुम्ही माझे दास व्हाल असा आशीर्वाद दिला आणि म्हणाले, लवकर संगमावर जाऊन स्नान करून अश्वत्थाची पूजा करून आमच्या पंक्तीला जेवायला मठात ये. त्याप्रमाणे तो स्नान करून आला आणि त्याने षोडशोपचारे श्रीगुरूंची पूजा करून अनेक पक्वान्नांची भिक्षा श्रीगुरूंना वाढली. सगळ्या शिष्यांमध्ये त्याच्यावर श्रीगुरूंचे विशेष प्रेम होते. त्यांनी मोठ्या प्रेमाने त्याला आपल्या पंक्तीला जेवायला बसवले. नंतर त्याला क्षेमकुशल विचारले, कुठे राहतो, मुलेबाळी कशी आहेत? तो म्हणाला, उत्तर कांची हे आमचे मूळ गाव. नोकरीसाठी बासर गावाला आलो. पुत्र पौत्र बंधुजन संसार करतात. आता मला मात्र संसाराच्या यातनांमधून मुक्ती हवी आहे. मी आता हे श्रीचरण सोडून जाणार नाही असा मी मनाचा निश्चय केला आहे. त्यावर श्रीगुरू हसून म्हणाले, आमची सेवा करणे कठीण आहे. आम्ही एका ठिकाणी राहत नाही. कधी नगरात कधी अरण्यात. आमच्याबरोबर राहायला कष्ट पडतील, ते तू कसे सहन करशील? तो म्हणाला, चालेल. श्रीगुरूंची सेवा चारी पुरुषार्थ देणारी आहे. कोणत्याही दुःखांची पर्वा न करता ती मी करीन. ते ऐकून श्रीगुरू संतुष्ट झाले. म्हणाले, तुझ्या मनात असेल तसे कर, पण मनाचा जर दृढ निश्चय असेल तरच हे व्रत घे. असे तीन महिने त्याने दृढ अंतःकरणाने सेवा केली. एक दिवस श्रीगुरू संगमावर होते. त्या दिवशी त्यांनी सायंदेवाची परीक्षा घ्यायचे ठरवले. अश्वत्थाजवळ ते बसले होते. त्यांनी एकदम वादळ उठवले, ज्यामुळे झाडे पडू लागली आणि जोरदार पाऊस पण सुरू झाला. सायंदेव स्वतः वारा पाऊस सहन करून श्रीगुरूंची सेवा करत होता. असा दोन प्रहर पाऊस पडत राहिला. वाऱ्यामुळे थंडी खूप वाजू लागली. श्रीगुरू त्याला म्हणाले, गावात जाऊन आपल्याला शेकण्यासाठी अग्नी घेऊन ये. शिष्य निघालेला बघून श्रीगुरू म्हणाले, पण एक लक्षात ठेव, चालताना दोन्ही बाजूला पाहू नको. श्रीगुरूंचा निरोप घेऊन सायंदेव निघाला. भयंकर पाऊस पडत होता. विजेच्या प्रकाशात मार्ग काढत तो गावात आला.
द्वारपाळाला हाक मारून त्याने वृत्तांत सांगितला. त्याने एका भांड्यात अग्नी आणून दिला. तो पुन्हा संगमाकडे निघाला. रस्त्यात त्याला आठवले, श्रीगुरूंनी दोन्हीकडे पाहू नको असे सांगितले आहे. तसे का बरं सांगितले असेल म्हणून त्याने आपल्या उजवीकडे पाहिले तर त्याला एक खूप मोठा सर्प दिसला. म्हणून डावीकडे पळाला तर तिकडे एक महानाग दिसला. दोन्हीही पाच फण्यांचे नाग पाहून तो खूप घाबरला आणि वाट सोडून रानात पळू लागला. तर ते त्याच्याबरोबर तिकडेही चालू लागले. तेव्हा श्रीगुरूंचे स्मरण करत पटकन तो संगमावर आला. त्याने दुरून पाहिले की सहस्त्र ज्योतींप्रमाणे तेजस्वी श्रीगुरू बसले असून अनेक ब्राह्मण वेदपठन करत आहेत. जवळ जाऊन पाहिले तर श्रीगुरू एकटेच होते. सगळा अंधार जाऊन पौर्णिमेचा चंद्र दिसायला लागला होता. सायंदेवाने अग्नी प्रज्वलित केला तसा उजेड पडला. ब्राह्मण सावध होऊन पाहू लागला तर ते दोन्ही सर्प श्रीगुरूंना वंदन करून निघून गेले. ब्राह्मण आधीच मनात भिला होता. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, काय एवढा भयभीत झालास? तुझे रक्षण करण्यासाठी मीच ते दोन सर्प पाठवले होते. कळले ना आता आमची सेवा किती कठीण आहे ते? अजूनही विचार कर, बघ आपल्या मनाला विचारून. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंच्या चरणी लागला आणि म्हणाला, महाराज, माझ्यावर कृपा करा, ज्यामुळे माझे मन स्थिर होईल अशी दृढ गुरुभक्ती मला द्या. त्यावेळी श्रीगुरूंनी त्याला त्वष्टा ब्रह्मापुत्राची कथा सविस्तर सांगितली. त्यामध्ये काशीचे महात्म्य वर्णन करून काशीच्या सर्व तीर्थांचे वर्णन श्रीगुरूंनी केले. त्याचप्रमाणे शास्त्रोक्त काशी यात्रा कशी करायची हेही सांगितले. तेव्हा सायंदेव म्हणाला, देवा, आपण जेव्हा काशीयात्रा विधान सांगत होता तेव्हा मला माहीत नाही ते स्वप्न होते का सत्य, पण मी आपल्याबरोबर तिथेच होतो. असे म्हणून त्याने श्रीगुरूंची स्तुती करणारी स्तोत्रे म्हटली. श्रीगुरू प्रसन्न होऊन म्हणाले, मी तुला काशी दाखवली, त्या यात्रेचे फळ तुझ्या पुढच्या एकवीस पिढ्यांना मिळत राहील. तुला जर आमच्या सेवेत राहायचे असेल तर बायका मुलांना घेऊन ये, यापुढे म्लेंछांना वंदन करू नकोस. त्याप्रमाणे सायंदेव मुलाबाळांना घेऊन गाणगापूरला आला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तुझ्या थोरल्या मुलाला दीर्घायुष्य आहे, त्याला अनेक मुले होतील, तो आमचा भक्त होईल, अखंड लक्ष्मी त्याला मिळेल. तुझ्या दुसऱ्या बायकोला आणखी चार पुत्र होतील, तेही ऐश्वर्यात राहतील. तू पण आता सुखी राहा. ज्या दिवशी तू म्लेंछांना वंदन करायला जाशील त्या दिवशी जीवाला हानी होईल, हे मात्र लक्षात ठेव. असे म्हणून श्रीगुरू संगमावर स्नानाला गेले. त्यानंतर श्रीगुरूंनी सायंदेव व इतर शिष्यांना अनंत व्रत करायला सांगितले. ब्राह्मण म्हणाला, देवा, आमचा अनंत तर तूच आहेस, मग वेगळे व्रत कशाला करायचे?
तेव्हा श्रीगुरूंनी कौंडिन्य ऋषीची कथा सांगून अनंत व्रताचे महत्व महत्त्व सांगितले. त्याचा पूजाविधी सांगून ते व्रत केल्यावर अनंत पुण्य मिळेल असे सांगितले. सायंदेवही कौंडिन्य गोत्राचा होता. त्याने श्रीगुरूंच्या सांगण्याप्रमाणे अनंताची पूजा केली. नंतर आपल्या बायका मुलांना आपल्या गावी पोहोचवून स्वतः श्रीगुरूंच्या सेवेत राहिला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.